तुम्हाला येते का? येते ना त्या पूजा चालू आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे आपला शेतमाळा या चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी चहा प्यायच्याऐवजी मी रोज आता थोडासा मध घ्यायला लागले पाण्यामध्ये. तर याने काय होतं, पोट एकदम साफ होतं. आज आहे रविवार आणि मुलांची तयारी झालेली आहे गणपती बाप्पासाठी मोदक करण्याची. तर आज रुशांक करणार आहे गणपती बाप्पासाठी ओरिओ बिस्किटचे मोदक. तर पाहू आता रुशांक कसं मोदक करतोय. तर 2 बिस्किटचे पुडे त्याने आता फोडून घेतलेले आहेत ओरिओ बिस्किटचे आणि दोघांचं चाललंय आता किचनमध्ये, आम्ही करणार मोदक. तर आता इथं मिक्सरमध्ये ना बारीक करून घ्यायचं आहे. क्रीम पण बाजूला काढली तर क्रीम आपल्याला आहे ना मोदकच्या मध्ये टाकायची आहे. तर ही बिस्किट जे आहे तर त्याचं बारीक असा चुरा आपल्याला करू. आज आता ऋग्वेद ऋषांग आहे ना मोदक करणार आहे बरं का ओरिओ बिस्किटची बाप्पासाठी, आहे का नाही? चाललंय आता काहीतरी. हे काय काय करायचंय रे, मिक्सरमध्ये काढायचे ना. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं बारीक चाळून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण आणि त्यामध्ये दूध घालून आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि मग आता आपल्याला अशा पद्धतीने हे मोदक करून घ्यायचे आहेत. तर रविवारच्या दिवशी मुलांच्या सांगण्यावरून आम्ही केले होते ओरिओ बिस्किटचे मोदक. तर छान असे होतात बरं का. मुलांनाही शाळेत कॉम्पिटिशन असलं ना तर अशा पद्धतीने हे मोदक दिले ना तर नक्कीच नंबर येतो. खूप सुंदर होतात चॉकलेटी कलरचे मोदक.
ठेव बाप्पाला.
तर ऋषांगनेच त्याच्या हाताने ना गणपती बाप्पाला ठेवले होते आज मोदक आणि सगळ्यांना पण त्याने वाटले होते. नमस्कार मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, बाप्पा बसलेले आज आहे 5वा दिवस, आज आहे रविवार आणि मुलांसाठी सकाळी सकाळी करायचे आहेत हे बटाट्याचे पराठे. गणपती बाप्पाची आरती करून घेतली. तर आज आहे ना ओरिओ बिस्किटचे मोदक केले होते. सकाळी सकाळी आरती पण झाली. आता नाश्त्यासाठी बनवतोय बटाट्याचे पराठे. तर चला.
तर मुलं रोज डब्यामध्ये भाजीपोळी नेत असतात स्कूलमध्ये आणि रोज रोज खाऊन पण कंटाळतात. तर रविवारच्या दिवशी आम्ही काहीतरी संडे स्पेशल मेनू करत असतो मुलांसाठी. तर आज बटाट्याचे पराठे करत आहोत आणि सगळ्यांचाच नाश्ता आज होणार आहे छान असा. तर सगळ्यांसाठीच बटाट्याचे पराठे करून घेतले आणि आम्हीही नाश्ता करून घेतला होता. तर आज आहे ना गव्हाचं दळण करायचं होतं. तर आमच्या गव्हाच्या एका गोणीमध्ये ना थोडेसे खडे आहेत. तर ग्रेडिंग केले होते गहू आणि जे खालचे जे गहू पडतात ना त्यामध्ये थोडेसे खडे येतात. तर म्हटलं चला ती पण गोणी आपण खाण्यासाठी वापरू. तर सकाळी सकाळी मस्त असं म्हटलं चला आता अंगणामध्ये आहे ना मस्त दळण करून घेऊ. तर दोघींनी ना आज दळण करून घेतलं आहे. राजवीर पण आलेला होता, राजलक्ष्मी आलेली होती गप्पा मारायला. तर गप्पा मारता मारता आमचं सकाळी सकाळी दळण झालंय.
गाडीचं हे करायच्या वेळेस. त्याच्याशिवाय काही व्हिडिओ चांगला येणार नाही. बाबा तो
काय तू गाडीचं आहे ना आज फायनल होणार आहे. त्याला काय दम निघत आहे.
काय माहिती बाय. सकाळी म्हणत होते GST कमी होऊ राहिले आता गाडीचे व्हिडिओ बघत होते ना, GST कमी होणार असे गुरुजी मास्तर असंच म्हणायचे. अण्णाच्या आणि त्यांच्या काळात तर लईच होते.
एका गोणीत आहे ना खडे झालेत आमच्या गव्हाच्या एका गोणीत, त्याच्यामुळे ना त्याचं दळण करावं लागते. नाहीतर बाकीचे सगळे ग्रेडिंग केले गहू.
कसं काय?
ते बारीक गहू येते ना. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी आम्ही महालक्ष्मीला गेलो होतो. तर आमच्या ग्रुपमधल्या मैत्रिणीच्या महालक्ष्म्या असतात. तर आम्हाला 2-3 ठिकाणचं आमंत्रण होतं महालक्ष्मीचं. तर भरपूर अशा बायका आल्या होत्या आणि बघा किती सुंदर अशी सजावट केलेली आहे महालक्ष्म्यांची आणि त्यांचे बाळही त्यांच्याजवळ ठेवलेले आहेत. तर खूप असं सजावट करावं लागते. खूप दिवाळीसारखे सर्व पदार्थ, भाज्या, पुरणपोळीचा स्वयंपाक, तर खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. तर ज्योतीने दोन्हीही महालक्ष्म्यांची अशा पद्धतीने ओटी भरली आणि नंतर आम्ही तिथं सवासनंही जेवलो. पुरणपोळीचा स्वयंपाक होता. सर्व सर्व बायकांना त्यांनी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता आणि महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तर आता आपण दुसऱ्या मैत्रिणीच्याही महालक्ष्मी पाहूया. महालक्ष्मी म्हणजे गौरी, गणपतीच्या आईचे म्हणजेच पार्वतीचे रूप आहे आणि तिला धन, धान्य आणि समृद्धीची देवी मानली जाते. महाराष्ट्रात गणेश चतुर्थीच्या वेळी गौरीचे घरी आगमन होते, कारण ती गणेश उत्सवाचा अविभाज्य भाग आहे. गौरीचे आगमन हे पार्वती देवीचा सन्मान करण्यासाठी केले जाते, जी गणपतीची आई असून तिला लक्ष्मीची बहीण देखील मानले जाते.
तर गौरीला महालक्ष्मी का म्हणतात? कारण ती समृद्धीची देवी आहे. महालक्ष्मी हे धनधान्य, सुख, समृद्धीचे प्रतीक आहे. गौरी ही पार्वतीचे रूप असल्याने ती शिवाच्या शक्तीचे प्रतिनिधित्व करते आणि तिला धनसंपन्न देवी म्हणूनही पाहिले जाते. बाप्पाच्या मागोमाग तिसऱ्या दिवशी गौरी आपल्या माहेरी येते अशी श्रद्धा आहे, म्हणून तिच्या स्वागतासाठी महालक्ष्मी ही गणपतीची आई आणि देवी लक्ष्मीची बहीण. गौरीला काही ठिकाणी ज्येष्ठा गौरी या नावानेही संबोधले जाते. विदर्भामध्ये गौरीला महालक्ष्मी, मराठवाड्यामध्ये लक्ष्मी, तर कोकणामध्ये गौरी या नावाने भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन होते.
परंपरेनुसार
ज्येष्ठ नक्षत्रावर गौरी पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करण्याची परंपरा आहे. 3 दिवस गौरीचे व्रत केले जाते. महाराष्ट्रामध्ये भाद्रपद महिन्यातील शुद्ध सप्तमीला गौरीचे घराघरात आगमन होते. गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन असा 3 दिवस हा सोहळा सुरू असतो.
तुला माहेरूनच आलेलं आहे का?
नाही, आमच्या मोठ्या मुलींनी
मुलींनी दिलं. हिला दिला भाऊजाईला.
तर मैत्रिणींनो, आज आहे गौरी विसर्जन आणि रविवारपासूनचा व्लॉग आपल्याला आपला राहिलेला आहे, म्हणजे थोडं थोडं क्लिप आम्ही घेतलेले आहेत. तर रविवारच्या दिवशी ना रुपये दृशांनी ओरिओ बिस्किटचे मोदक केले होते. तर हे सगळे शॉर्ट मी तुम्हाला थोडे थोडे या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, कारण एवढ्यात काय झालं, मोठा व्हिडिओ घ्यायला आहे ना वेळच भेटला नाही. तर इथे ना कोकी पक्ष्यांचा खूप गलका चालला होता आणि आपल्या गोकर्णाच्या वेलीवर आहे ना खूप असे फुलं लागलेले आहेत. तर म्हटलं चला आज गणपती बाप्पाला छान अशी कंठी बनवते. तर गोकर्णाच्या फुलाची, निळ्या फुलाची कंठी गणपती बाप्पाला आपण बनवूया आता. तर खूप छान असे फुलं निघाले होते आणि मस्त असा हार बनवून आपण गणपती बाप्पाला घालूया आज. आज बाप्पांना आहे ना गोकर्णीच्या फुलांचा हार घातलाय, छान असं मस्त दिसतेत बाप्पा आपले. तर मैत्रिणींनो, आपल्या शेतातून आणलेले जे मकाचे कणसं आहेत तर मस्त असे आता भाजून सकाळी सकाळी नाश्ता करतो आम्ही दोघी. लिंबू, मीठ आणि मिरची, थोडंसं मिरची लावली ना खूप छान लागतात बरं का कणसं.
तर मैत्रिणींनो, आज गौरी विसर्जन आहे आणि आपला संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रात्री आम्ही गौरी पूजनासाठी गेलो होतो आणि तिथं सवासणीचा कार्यक्रमही होता. 2-3 ठिकाणी गौरीचं पूजन होतं, तर ते तुम्हाला दाखवले. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे बाप्पांचा 7वा दिवस आणि आता 3 दिवस राहिलेत बाप्पांचे. का गं? पटकन गेले आणि आता सुरू होईल पितरपाठ. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये ना सण सूद येतात ना, तर त्यामध्ये कसे दिवस निघून जातात आणि तयारी करता करता रोज आरत्या आहे करता करता कसे दिवस निघून जातात हेच कळत नाही आणि वर्ष पण लगेच सरतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.